नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. सरकारकडून मिळाले मोठे गिफ्ट अंगणवाडी ताई शिक्षकांना. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविका मदतनीसांना सायकल वाटप. कामठी 6 वर्षे वयोगटातील बालकांना प्राथमिक शिक्षणाची ओढ लागावी तसेच गरोदर, स्तनदा माता व बालकांच्या कुपोषण निर्मूलनासाठी योग्य पूरक आहार पुरविण्याच्या मुख्य उद्देशाने एकात्मिक बाल विकास सेवा प्रकल्प कामठी शहर अंतर्गत कामठी शहरात 91 अंगणवाड्या कार्यरत आहेत. या अंगणवाडीत कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांना त्यांच्या कामासाठी मदत करणे तसेच त्यांच्या आरोग्याच्या काळजी घेत अंगणवाडी कामासाठी अधिक सक्षम होत त्यांना त्यासाठी जाण्यास सोयीचे व्हावे या उद्देशाने कामठी शहरातील अंगणवाडी ताईंना गुरुवारी एकात्मिक बाल विकास प्रकल्पातर्फे सायकल वितरित करण्यात आल्या. या प्रसंगी सायकल प्राप्त केलेल्या समस्त अंगणवाडी ताईंच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. दरम्यान शासनाच्या वतीने वितरित करण्यात आलेल्या सायकल अंगणवाडी ताईच्या कामासाठी आणि आरोग्यासाठी उपयुक्त ठरणार असून या योजनेमुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त करीत समस्त अंगणवाडी ताईंनी शासनाचे तसेच एकात्मिक बाल विकास प्रकल्प कामठीचे आभार मानले. या प्रसंगी उपस्थित असलेल्या मोठ्या संख्येतील अंगणवाडी ताई, सेविका व मदतनीसांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले होते.